वय, मी का म्हणतोय, चैन ओढ, चैन ओढ. का बरे भो, काय झालं? ओढ ना तू, ओढ ना, म्हाताऱ्याची मजा घेऊ आपण. नाही रे भो, पोलीस येतील ना, मग काय सांगशील ताईले, का बो ओढली चैन? ओढे तू, टेन्शन नको घेऊ, काही होणार नाही ना. काही झालं पण तर 10,000 रुपये आहे महाकडे.
ओढ ना रे, ओढ ना, म्हाताऱ्याची मजा घेऊ आपण, ओढ.
ओ भैया, चेन क्यों खींची? क्या हुआ?
कुछ नहीं हुआ रे, चुप बैठ, तेरा तेरा काम कर तू.
का रे, कोण चैन ओढली रे? कोणाचं ढुंगण खाजून आलाय?
या सर, या म्हाताऱ्यानं चैन ओढली, पहा याले. हो सर, पहा तेले. तेले सांगताय आमू, चैन ओढू नको रे, चैन ओढू नको रे, ऐकत नाही तो म्हातारा.
का रे म्हाताऱ्या, समशानात गौऱ्या गेल्या तरी पण मस्ती गेली नाही का तुही? सांग लवकर, तून ओढली का चैन की देऊ फटके तुले?
हो साहेब, मीनं ओढली. काय करता, गरीब माणूस आहे. 10,000चा बोकड्या विकला, ते पैसे या शेजारच्यानं घेऊन घेतले, म्हणून ओढली चैन. पहा साहेब आता.
अरे आरामखोरा, चोरी करतू का न वरून त्या म्हाताऱ्याचं नाव घालतू नाही? चाल, उठ लवकर.
साहेब, मी का म्हणतो आहे, ऐका ना.
तू उठतू आहे की चमकू तुले? अरे चोर तर चोर, सिनाजोर हरामखोरा लेका, 10,000चं बंडल चोर तू नाही? चाल लवकर ठाण्यात भडवे आता.
सर, मी का म्हणतोय, ऐकून तर घ्या.
चालताय की फटके देऊ तुम्हाला? चला लवकर. घ्या बाबा, तुमचे 10,000 रुपये घ्या.
धन्यवाद साहेब म्हटलं, धन्यवाद. हाव ना, माय नाव घेतोय तो. जुनं खोळ आहे ना बेटा, जुनं खोळ आहे ना. तू का असंच समजलाय का? चला, पानी बॉटल वाले, पानी बॉटल, ठंडा है, ठंडा मिलेगा, ठंडी में गर्मी का एहसास. बोलो, पानी बॉटल दूं क्या? ठंडा है, ठंडा मिलेगा, गर्मी में दे ठंडी का एहसास. पानी बॉटल है, पानी बॉटल, ठंडा है, ठंडा मिलेगा, गर्मी में दे ठंडी का एहसास.
चला भैया, केला वाले, मीठा मीठा केला वाले, 30 रुपए डजन, 30 रुपए डजन, 30 के 12. बोलो, केला दूं क्या? मीठा है, मीठा मिलेगा, 30 के डजन, 30 के डजन, 30 के 12.
नहीं नहीं, हमको नहीं चाहिए केला. हम jalgaon और burhanpur से लेंगे केला. वहाँ पर बड़ा बड़ा केला मिलता है. वहाँ पर बड़ा केला भी मिलता है और सस्ता भी मिलता है. हम वहीं से लेंगे केला.
अच्छा, बड़ा केला चाहिए क्या तुमको? मुझे लगा खाने के लिए चाहिए. चला, केला दूं क्या? टकला केला वाले या.
बाप रे, रेल्वेमध्ये तर चांगलीच भीड आहे, जागा भेटेन की नाही? काय मग आबाजी, वय काय आहे तुमचं?
माय का 90 वर्षाचा झाला बेटा मी.
जाणं मग वरे, कोणाची वाट पाहताय, करा ना जागा खाली.
का रे, काय बोलतोय? तुझ्या मायबापाने काही संस्कार दिले की नाही तुले?
मा माय बापायनं तर लय संस्कार दिले मले, पण मी घेतलेच नाही. म्हटलं 2 एक एकर वावर द्या, ते घेईन मी. संस्कारायचा का लोणचं टाकू? काय मग तुमचं टक्कल कसं का पडलं? डोकं मिक्सरमध्ये गेलतं की काय?
हे पाय, माशी बोलू नको, मले मजाक सहन होत नाही बरं. माया डोकं लय गरम आहे, माशी मजाक करू नको.
हा मग डोकं तर गरम राहीनच ना तुमचं, ताव्यासारखं डोकं आहे, ते तर गरम होईनच ना. काकूले पोळ्या करायच्या सांगत जा तिच्यावर, एक नंबर पोळ्या होत जातीन तिच्यावर तेल लावून.
माहे डोकं आहे ते ताव्यासारखं असे की कढाईसारखा असे, तुले का करणार रे? तू चुप बस ना.
मी काय म्हणतोय काका, तुम्ही आमलेट विकत जा, मस्त पैकी एक बॅनर तयार करा न तिच्यावर लिहा, आमच्याकडे डोक्यावर बनवलेलं गावरान आमलेट मिळेल.
हे पाय, मी तुला सांगतोय, मले मजाक सहन होत नाही, तू जा इथून.
बरं बरं जातो. मला हे तर सांगा, ज्या माणसाचं टक्कल पडते तर त्याचे फक्त डोक्यावरले केस जाता की सर्व्या दूरचे जाता? काय मग तू लहानपणपासून काळा आहे की चंद्रपूरच्या तपनमध्ये फिरून झालाय?
मग रे भो, तुले कसं का माहीत?
सर्व माहीत आहे मला, ते नको विचारू तू. क्यों जेठालाल के छोरे, कहाँ गया था तू?
मैं क्या, मैं पुणे गया था कंपनी में काम करने के लिए 3 साल से.
बाप रे, तो अब क्यों जा रहा घर? बच्चा हुआ क्या?
हाँ, तुमको कैसे क्या पता?
सब पता है मुझे, सब पता है.
मी काय म्हणतोय भैया, सिगरेट पिऊ ना तुले काही त्रास तर नाही आहे ना?
नाही नाही, पे ना तू सिगरेट काय गु खाय, मला काहीच त्रास नाही आहे. होय राहू दे, पिऊ नको. हे सिलेंडर बसलाय बरं इकडे, पाहाजो ब्लास्ट होऊन जाईन.
चल ला रे चिकने, 20 रुपये निकाल. चल ला रे शाहरुख, 20 रुपये निकाल. चल ला रे टकले, 20 निकाल. चल ला रे कलुआ, 20 निकाल.
चलो तिकीट दिखाओ, तिकीट.
बाप रे, TC आला, मीने तर तिकीट बी काढलं नाही आहे.
चलो विमल वाले, विमल वाले.
वय 3 विमल देतो मले.
बरं, 3 विमल देऊ काय? ठीक आहे, देतो.
चलो विमल वाले, विमल वाले, 3 विमल बची है, जल्दी आओ जल्दी पाओ, नहीं तो खजाना लूट जाएगा.